चला, सर्वांसाठी या ठिकाणी खुशखबर आहे. समाज कल्याण विभागाची जी भरती आहे सरळ सेवेची, त्याचं वेळापत्रक आलं आहे परीक्षांचं. ओके, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये दोन मार्च पासून ते एकोणवीस मार्च पर्यंत या ठिकाणी पेपर होणार आहे. आणि यस, तुमच्याकडे वेळ आहे, तुमच्याकडे वेळ आहे. काही जणांना एक महिना आहे, काही जणांना दीड महिना आहे आणि तुम्ही लकी आहात, तुम्हाला जरा लवकर त्यांनी कळवलं आहे. शेवटचा म्हणजे तुमच्याकडे एक दीड महिन्यामध्ये काही जण पोस्ट पक्की करतील. काय आहे, समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुण्याची वर्ग तीनची वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, लघु टंकलेखक या पदांसाठीची ही परीक्षा होती. चार तीन दोन हजार पंचवीस ते एकोणतीस एकोणवीस तीन दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ही ऑनलाईन कम्प्युटर बेस अशी एक्झाम होणार आहे. बघा, याच्यामध्ये वेगवेगळ्या शिफ्ट आहे, शिफ्ट वन टू थ्री. बघा, तीन तीन शिफ्टमध्ये हे पेपर होणार आहेत. एकदम सुरुवातीला जर बघितलं तुम्ही कशाचे पेपर होणार आहे बघा, सुरुवातीला गृहपाल अधीक्षक महिलाचे पेपर या ठिकाणी सुरुवातीच्या दिवसांमध्ये आहे. म्हणजे या ठिकाणी चार मार्चला तुम्हाला दिसत आहेत, हे नऊ ते अकराची शिफ्ट आहे, एक ते तीनची आहे, पाच ते सातची आहे. पुन्हा पाच तारखेलाही तुमचा गृहपाल अधीक्षक महिलांचा पेपर आहे पाच मार्चला, तेही तीन शिफ्टमध्ये आहे. तुम्हाला हॉल तिकीटमध्ये तुमचं तुमचं शिफ्ट कळवण्यात येईल, त्या ठिकाणी हॉल तिकीट अवेलेबल होतील. पुढे सहा मार्चला सुद्धा महिलांचाच गृहपाल वार्डनचा पेपर, सात मार्चला या ठिकाणी गृहपालचा एक पहिल्या शिफ्टमध्ये पेपर आहे, वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकचा दुसऱ्या शिफ्टमध्ये पेपर आहे आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये सुद्धा वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकचा पेपर आहे. पुढे पुन्हा दहा मार्चला पेपर आहे. दहा मार्चला गृहपाल सर्वसाधारण पुरुष आणि स्त्रिया दोघांसाठीचे तीन सत्रामधले पेपर आहे. अजून पुढचे पेपर आपण त्याच्यावर सांगतो, पण आपण एक नवीन अनाउन्समेंट करतो आहे या परीक्षेसाठी. समाज कल्याण भरतीची आपण टेस्ट सिरीज या ठिकाणी ऑलरेडी आणलेली आहे. तुम्हाला आता त्या ठिकाणी ती माफक शुल्कामध्ये भेटणार आहे. या नंबरला ज्यांना टेस्ट पेपर पाहिजे आहेत समाज कल्याणच्या सिलेबसनुसार फुल फाईव्ह टेस्ट पेपर म्हणजे दोनशे गुणांची पाच टेस्ट पेपर आणि मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, जी के याचे जवळपास एक वीस ते तीस एवढे एका एका विषयाचे असे दीडशे पेपर्स तुम्हाला व्हॉट्सअपला पीडीएफ स्वरूपात भेटतील. थोडंसं पेमेंट असेल, क्यू आरवर करायचं, तुम्हाला ते डेमो टेस्ट भेटतील, ते आवडल्या तर तुम्ही ते सगळे पेपर शेवटच्या दिवसात सोडवू शकता. हा नंबर सेव्ह करून घ्या, व्हॉट्सअपला मेसेज करून द्या, समाज कल्याण भरतीची डेमो टेस्ट पेपर पाठवा म्हणून. दुसरा फास्टॅग बॅच उद्यापासून आपण सुरू करतो आहे. पहिले दोन दिवस ऑफर राहील, दीड महिन्यासाठीची बॅच राहील. काही जणांचा एका महिन्यात पेपर आहे, काही जणांचा दीड महिन्यात आहे. दीड महिन्याची बॅच असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला ऑलरेडी खूप सारे लेक्चर्स ऍड केलेले असतील आणि काही लाईव्ह सेशन होतील, म्हणजे मॅक्झिमम तुमचा स्कोर वाढवण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी करूया.
बघा पुढे अकरा मार्चला पेपर आहे गृहपाल अधीक्षकचा सर्वसाधारणचा. बारा मार्चला दोन सत्रात पेपर, एक सत्रात बघतोय आपण सकाळी उच्च श्रेणी लघुलेखक निरीक्षकचा पेपर आहे, लघुटंकलेखकचा पेपर बारा मार्चला आहे. म्हणजे त्याचे त्याचे ज्यांनी जे फॉर्म भरले आहेत त्यांचे पेपर येतील. सतरा मार्चला आपण निरीक्षकचा पेपर बघतोय, अठराला सुद्धा निरीक्षकचा आहे आणि एकोणवीसला निरीक्षकचा आहे. म्हणजे मुख्यत्वे जे गृहपालचे पेपर आहेत ते आपण आधीच्या याच्यात बघतोय, निरीक्षकच्या नंतरच्या याच्यात बघतोय टप्प्यामध्ये. आता बघा प्रवेशपत्र कधीपासून उपलब्ध होईल, तुम्हाला हॉल तिकीट कधीपासून येईल, तो एक मुद्दा या ठिकाणी आहे. पंचवीस दोन दोन हजार पंचवीस पासून हॉल तिकीट येणार आहे या लिंकवर. मी तुम्हाला ही लिंक युट्यूबला व्हिडिओच्या खाली टाकून देतो, डायरेक्ट तिथून जाऊन तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. S J S A dot Maharashtra dot G O V dot in. तिथे तुम्हाला तुमच्या परीक्षेचा वेळ, तुमची तारीख, परीक्षा केंद्र, सूचना सगळं असणार आहे त्या हॉल तिकीटमध्ये. ओके, त्याच्यानंतर लेखनिका संदर्भातला वगैरे सुद्धा त्या ठिकाणी डिटेल्स भेटणार आहेत, दिव्यांगा संदर्भातले डिटेल्स. पुढचा मुद्दा सगळ्यात महत्वाचा, तेच जे मुख्य सेविकेला त्यांनी केलंय, जे महिला बालविकासला केलंय तेच समाज कल्याणला. आणि मी सांगितलं ते सगळ्याच परीक्षांना होणार आहे. ते म्हणजे टाइम बाउंडिंग सिस्टीम जी आहे, परीक्षेतला गैरप्रकार रोखण्यासाठी चार गटामध्ये विभागणी, हे समजून घ्या. जे नवीन विद्यार्थी विद्यार्थी मैत्रिणी आहेत, तुम्हाला चार बघा, group A, group B, group C, group D. पहिल्या याच्यात पंचवीस प्रश्न, पण पंचवीस मध्ये सगळे मराठीचे नसणार आहे, मराठीचे काही, इंग्रजीचे काही, जी केचे काही, म्हणजे सहा सहा किंवा सात सात, एका याच्यात सात एका याचे राहील, तीन याचे सहा राहतील, असं इथे साईन त्रिक अठरा आणि ते सात पंचवीस, असं म्हणजे सहा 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 आणि सात, एका त्याच्यात याचा एक कमी त्याचा जास्त. तुम्हाला हे पहिले पंचवीस सोडवल्याशिवाय पुढच्या याच्यात जाता येणार नाही. ते सोडवले की याच्यात हे तेवढ्या वेळेमध्ये, म्हणजे तुम्हाला तो टाइम, तेवढ्या टाइममध्ये ते पंचवीस प्रश्न सोडवायचेच आहे, ते तेवढा वेळ तिथेच करायचं आहे तुम्हाला, काय करायचं ते. हा, याच्यात तुम्ही मागे पुढे करू शकता, तुम्ही आधी मराठीची सोडवा, इंग्लिशची सोडवा, गणित सोडवा, त्यात काही प्रॉब्लेम नाही, सरळ सोपं. मी तुम्हाला याच्यावर वेगळं घेतलेलं आहे. पंचवीस प्रश्न तीस मिनिटाचा वेळ राहील या ठिकाणी तुम्हाला, त्याच्यात पुढे हे सुद्धा येईल आणि मॉक टेस्टची लिंक सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. कसा पेपर राहील, काय राहील त्याचे सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, ती सुद्धा तुम्हाला इथे हॉल तिकीट उपलब्ध होईल त्यावेळेस भेटेल. मॉक टेस्ट सुद्धा तुम्हाला सोडवून जायचं आहे. काय काय असणार आहे बघा, सरळ सरळ त्यांनी देऊनच टाकले तुमच्यासमोर. बघा हे पहिले तुमचे पहिले जे तीस मिनिटं आहे का, पहिल्या तीस मिनिटामध्ये तुम्हाला मराठीचे सहा प्रश्न असतील, इंग्लिशचे सहा प्रश्न असतील, जनरल नॉलेजचे सहा असतील आणि मॅथ रिजनिंगचे सात असतील. पहिल्या तीस मिनिटात हे सोडवायचे. तुम्ही म्हणले माझे पंचवीसच मिनिटात सोडून झाले, तुम्हाला पुढे जाता येणार नाही. हा, पण तुमचं इथे जर एखादा राहिला, तीस मिनिटं संपले, तुमचं क्लोज, तुम्हाला नंतर काहीच करता येणार नाही. आत्ताच सांगतोय, नीट लक्षात घ्या, जीव तोडून सांगतोय. रात्री किती अकरा वाजता व्हिडिओ बनवतोय मी हा, आत्ता लाईव्ह संपलंय माझं मॅथ रिजनिंगचं, मुलांनी कमेंट्स टाकले की आलंय, लगेच मी ते बंद करून इकडे लगेच सुरू केलं ते लाईव्ह लाईव्ह संपल्याबरोबर.
पुढे बघा, ग्रुप बी मध्ये तसंच आहे, फक्त तिथे प्रश्न हे जे सात आहे ते वेगवेगळ्या याचे म्हणजे थोडी कमी जास्त, त्याच्यात काही विषय नाही. आता याच्यात निगेटिव्ह मार्किंग नाहीये, लक्षात घ्या. तुम्हाला सगळे प्रश्न सोडवायचेच आहे. तुम्ही जे सोडवलं ना त्याला हिरवा रंग येऊन जात जाईल त्या प्रश्नांना, म्हणजे इकडे इकडे कोपऱ्यामध्ये दाखवत जाईल ते हिरवा. जो बाकी का त्याला रेड रंग, हा जो बाकी तो याच्यामध्ये पांढऱ्या रंगात, ज्याला तुम्ही टच केलंय पण सोडवला नाहीये तो लाल रंगात, सगळं असणार आहे तिथे. प्रश्न मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये तुम्हाला सोडवता येणार आहे. वरती ऑप्शन राहील मराठी की इंग्लिश सगळं. ओके, मी तुम्हाला याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे महिला बालविकासाठीचा, तो बघितला तरी फायदा होईल. ओके, पुढचा मुद्दा नॉर्मल नॉर्मलायझेशन असणार आहे, वेगवेगळे सत्र आहे, त्यामुळे काही जणांचं म्हणजे ते कट ऑफ जे आहे ना ते जरा वरती गेलेलं सुद्धा दिसेल तुम्हाला काही ठिकाणी. त्याच्यानंतर या संकेतस्थळावर तुम्ही भेट देत राहा असं यांचं म्हणणं आहे. नॉर्मलायझेशन कसं राहील त्याचं सूत्र वगैरे दिलंय, आपण त्यात पडायचं नाही, ते आपोआप सिस्टीम करते. ओके, तर चला एक चांगली संधी आहे. जे परीक्षांची वाट बघतात का, ज्यांचा अभ्यास झालाय का, त्यांनी आता पुढचा दीड महिना तुमचं लाईफ बदलवणार असणार आहे आणि तुमच्या सोबतीला abhyas katta ॲप्लिकेशन आहे. फास्ट ट्रॅक बॅच उद्यापासून सुरू करतोय, तिथे जॉईन व्हायचं, टेस्ट पेपर सोडवायचे आणि यस फास्ट ट्रॅक बॅचवाल्यांना नोट्स आपण फ्रीमध्ये देणार आहोत. नोट्समध्ये तुम्ही म्हणाल कोणते फास्ट ट्रॅक बॅच जे आहे या ठिकाणी, आणि या फास्ट ट्रॅक बॅचची फीस तुमची म्हणजे चारशे नव्वद पेक्षा कमी राहील. आत्ता सांगतो मी, दीड महिन्याची बॅच आपली फीस फार कमी असते, त्याच्यापेक्षा कमी राहील. याच्यामध्ये नोट्स भेटतील. नोट्स कशाचे भेटतील? तुमच्या दोनशे गुणांच्या सगळ्या नोट्स भेटतील. इंग्लिशच्या नोट्स भेटतील, मराठीच्या नोट्स भेटतील, जी केच्या नोट्स भेटतील आणि मॅथ रिझनिंगच्या सुद्धा काही महत्वाचे फॉर्म्युलेज वगैरे ते भेटतील. ओके, सगळं करंट अफेअर्सच्या सुद्धा नोट्स याच्यात भेटतील, सगळं भेटणार आहे. छप्पर फाडके तुम्हाला अत्यंत माफक शुल्कात जॉईन व्हायचं, लाईव्ह सेशन बघायचे, रेकॉर्डेड सेशन बघायचे आणि आपला स्कोर वाढवायचा, मॅक्झिमम स्कोर तुम्हाला घ्यायचा आहे या ठिकाणी. ओके, चला सगळ्यांना शुभेच्छा. थांबूया, याच्यात काही अपडेट असली मी आपल्या युट्यूब चॅनलवर टाकत राहील, ते बघत राहा. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, abhyas katta ॲप डाउनलोड करून ठेवा. थांबूया, धन्यवाद.